बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथे बंजारा समाजाचा मेळावा पार पडला. या कार्यक्रमात सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार विशाल पाटील यांनी आपली तोफ डागलेले.
बंजारा समाजाच्या वतीनं माननीय आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखालती तरुण रोहित राठोड यांनी या ठिकाणी एक मेळावा आयोजित केला. या मेळाव्यासाठी खास करून काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे सदस्य आमदार राजेशजी राठोड हे मार्गदर्शन करण्यासाठी आलेले. सगळ्या समाजाच्या अडचणी, त्यांचे प्रश्न हे आम्ही विश्वजित कदम साहेबांनी ऐकून घेतले. प्रामुख्याने त्यांची मागणी की इतर राज्यात जो स्टेटस ह्या समाजाला आहे, एकच भाषा जगभरात बोलतात, मात्र एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जात असताना त्यांची जी कास्टची सर्टिफिकेट आहे की व्हॅलिडिटी आहे की वर्गीकरण आहे हे वेगळं होतं. कुठे SC आहेत, कुठे ST आहेत. महाराष्ट्रात मात्र VJNT असल्यामुळे इतर समाजाबरोबर त्यांना तिथं स्पर्धा करावी लागते. त्यांची मागणी त्यांनी राज्य शासनाकडे करायचं ठरवलं. विक्रमदादा पुढाकार घेतात, विक्रमदादांबरोबर विश्वजित कदम पुढाकार घेत आहेत आणि ते झाल्यावर ही जे केंद्राकडे येईल ते पाठपुराठा निश्चितपणे आम्ही त्याच्या बाबतीत करणार आहे आणि या समाजाला संपूर्ण सहकार्य आमचं असणार हे आम्ही आश्वासन या ठिकाणी दिले.
विरोधकांचा कुठेतरी आवाज दाबण्याचा प्रयत्न आता चालू आहे.
हे बघा, हा फक्त विरोधकांचा आवाज दाबत नाही, हा सामान्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न आहे. राहुल गांधी स्वतःसाठी आरक्षण मागत नाही, तर राहुल गांधी जाती जनगणना मागतात. सेन्सेस आता लांबलेला आहे, जनगणना होताना ती जातीनिहाय व्हावी हा ठराव करावा ही मागणी जर राहुल गांधींनी केली तर भाजपचं ह्यातनं राजकारण दिसून येते. विरोध करण्याचं काही कारण नव्हता. जनगणना जातीनिहाय झाली तर एक माहिती सेन्सस आहे, त्यातनं पुढे काय करायचं नंतरचा विषय. पण राहुल गांधींनी जे निर्णय घेतलेला आहे की जितनी आबादी उतना हक, ज्याची जेवढी संख्या आहे त्या पद्धतीने त्याला अधिकार मिळाला पाहिजे, हा जो रेटा राहुल गांधींनी केला आहे त्या रेट्यामुळे भाजपवाल्यांची पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि म्हणून खालच्या पातळीवर जाऊन स्तर सोडून त्यांनी टीका केली. दुर्दैव आहे, पण लोक सुज्ञ आहेत आणि लोक येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाला धडा शिकवतील.